३,००० कोटी रुपयांच्या कर्ज घोटाळ्याप्रकरणी रिलायन्स ग्रुपचे अध्यक्ष anil ambani आणि येस बँकेशी संबंधित असलेल्या ठिकाणांवर अंमलबजावणी संचालनालयानं म्हणजेच EDनं गुरुवारी छापे टाकले. 50 कंपन्या आणि सुमारे 25 व्यक्तींचा समावेश असलेल्या मुंबई आणि दिल्लीतील 35हून अधिक ठिकाणांवर मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्यांतर्गत छापे टाकण्यात येत आहेत, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. याबद्दलचे सविस्तर तपशील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. या संदर्भात ANI वृत्तसंस्थेनं एका अधिकृत सूत्राचा हवाला देत म्हटलंय की सीबीआयनं FIR दाखल केल्यानंतर EDने रिलायन्स अंबानी ग्रुप ऑफ कंपनीजनं केलेल्या कथित मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्याची चौकशी सुरू केली आहे. इतर एजन्सी आणि संस्थांनीही EDला या प्रकरणांबाबत माहिती दिली आहे. EDच्या प्राथमिक तपासात बँका, भागधारक, गुंतवणूकदारक आणि इतर सार्वजनिक संस्थांची फसवणूक करून सार्वजनिक पैसे लुबाडण्याची एक सुनियोजित योजना उघड झाली आहे. येस बँक लिमिटेडच्या प्रवर्तकासह बँक अधिकाऱ्यांना लाच देण्याच्या गुन्ह्याचीही चौकशी सुरू आहे. त्याचबरोबर प्राथमिक तपासात येस बँकेकडून सुमारे ३,००० कोटी रुपयांचे बेकायदेशीर कर्ज 2017 ते 2019 या कालावधीत वळवल्याचं उघड झालंय. कर्ज मंजूर होण्यापूर्वी येस बँकेच्या प्रवर्तकांना त्यांच्या खात्यात पैसे मिळाल्याचं EDला आढळून आलंय. त्यानुसार ED लाच आणि कर्ज यांच्यातील संबंधांची चौकशी करत आहे. येस बँकेनं रागा कंपन्यांना दिलेल्या कर्ज मंजुरीमध्ये EDला गंभीर उल्लंघन आढळलंय. जसं की क्रेडिट अप्रुव्हल मेमोरँडम जुन्या तारखेचं होतं. कोणत्याही योग्य क्रेडिट विश्लेषणाशिवाय गुंतवणूक प्रस्तावित केली गेली होती, जी बँकेच्या क्रेडिट धोरणाचं उल्लंघन आहे, असंही वृत्त ANIनं दिलंय. दरम्यान मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याच्या कलम 17 अंतर्गत EDनं आज सुरू केलेल्या सर्च ऑपरेशनमध्ये 35हून अधिक ठिकाणं, 50 कंपन्या आणि 25हून अधिक व्यक्तींचा समावेश आहे. 2023मध्येही anil ambani यांच्या 800 कोटी रुपयांच्या कथित अघोषित परदेशातील मालमत्तेप्रकरणी आयकर विभागाच्या चौकशीत उघड झालेल्या फेमा उल्लंघनाच्या संदर्भात EDनं त्यांची चौकशी केली होती.